जगण्याची भ्रांत हरविणारा आणि सर्वसामान्यांना देशोधडीला लावणारा वरली मटका जुगार मलकापूर शहरात राजरोसपणे सुरू असल्याची बाब आमच्या NTV news मराठीनं 2 दिवस केलेल्या स्टिंग ऑपरेशनमध्ये समोर आली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर शहरात मटका, जुगार, दारू विक्री असे अनेक अवैध धंदे सुरू आहेत. दिवसागणिक या मार्गाच्या व्यवसायाची उलाढालही वाढत चालली आहे. काही दिवसांपूर्वी शहरातील मोजक्याच ठिकाणी सुरू असलेले हे धंदे आता रस्त्या रस्त्यावर आडोसा पाहून चालविला जातोय. त्यामुळे या धंद्याला पोलिसांचा वरद हस्त आहे की काय अशी शंका घेण्या इतपत परिस्थिती निर्माण झाली आहे. अवैध धंदे बंद करण्याच्या मागण्या मागील काही दिवसांपासून जोर धरत आहेत. त्यामुळे शहरात हे अवैध धंदे सुरू आहेत का याची पाहणी करण्यासाठी आमच्या प्रतिनिधीनं 2 दिवस स्टिंग ऑपरेशन केलं तेव्हा हा व्यवसाय सर्रास सुरू असल्याची बाब स्पष्ट झाली. दुपारी 3:45च्या सुमारास स्टेशन रोड, निमवाडी चौक, तहसील चौक भागात फेरफटका मारला तेव्हा अनेक ठिकाणी मटका खेळला जात असल्याचं पाहायला मिळालं. मलकापूर तालुक्यातील शेतकरी आणि शेतमजुरांच्या आर्थिक अडचणीत मटका आणि जुगार भर घालत आहेत. त्यामुळे अनेक जण आत्महत्येकडे वळत आहेत. नेमका काय प्रकार आहे याचा छडा लावण्यासाठी आम्ही स्टिंग ऑपरेशन केलं. मलकापूर येथील आठवडी बाजार परिसरात खुलेआम मटका जुगार सुरू होता. अनेक जण पैसे लावण्यासाठी गर्दी करून होते. कष्टानं कमवलेला पैसा या जुगारात उधळला जातो. त्यातून अनेक सामाजिक प्रश्न निर्माण होत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. मात्र याच वरली मटक्यावर पोलीसही छापे मारतात, पण चोराला सोडून संन्याशाला फाशी होते. पोटाची खळगी भरण्यासाठी आलेल्या छोटे मासे गळाला लागला तर लागला, पण मोठे मासे काही गळाला लागतच नाहीये की लावल्या जात नाहीये असा प्रश्न जनसामान्यांमध्ये विचारला जातोय. मलकापूर शहरामध्ये 3 मटका किंग वरलीचा अवैध धंदा करतात. आता त्यांचंही गटबंधन झाल्याचं बोललं जातंय.
काल पोलिसांनी या वरली मटक्यावर धाड सुद्धा टाकल्या. मात्र पोटाची खळगी भरण्यासाठी आलेल्या गरजू माणसं जे वरली किंगकडे काम करतात त्यांच्यावरच थातुरमातुर कारवाई करण्यात आली. सामान्य माणसाला देशोधडीला लावणारा वरली मटका आता मलकापूर शहरामध्ये राजरोसपणे सुरू असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. बुलढाणा जिल्ह्याच्या मलकापूर शहरामध्ये हा वरली मटका कित्येक दिवसांपासून सुरू आहे. मात्र पोलीस प्रशासनाचे याकडे अद्याप अर्थपूर्ण दुर्लक्ष दिसलंय. Samadhan Surwade, NTV news Marathi, Buldhana, Malkapur.